नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी ऐतिहासिक शहर अहमदनगर लगत मुकुंदनगर परिसरात ज्येष्ठ नागरिक संघ मुकुंदनगर व विश्वमंगल आयुर्वेद चिकित्सा केंद्र अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने अत्याधुनिक पद्धतीने मोफत नाडी परीक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. मोफत नाडी परीक्षण माध्यमातून ज्येष्ठांसाठी मोफत आरोग्य तपासणी सेवा नुकतीच सुरू करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर स्नेहल कुमार रहाणे यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या शरीर स्वास्थ्यासाठी आपली मोफत रुग्णसेवा प्रदान केलेली आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष हाजी खान साहब सर, उपाध्यक्ष हाजी शेख रऊफ मोहम्मद, कार्याध्यक्ष हाजी आलम साहब, सचिव हाजी पठाण अब्दुल बशीर, हाजी अब्दुल रहीम गोटू जहागीरदार यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत केंद्राच्या सभागृहात मोठ्या उत्साही वातावरणात हे शिबिर संपन्न झाले. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधताना डॉक्टर स्नेहल कुमार रहाणे म्हणाले की, शरीरातील वात व पित्ताचे प्रमाण कळले तर अनेक आजारांचे प्रकार करण्यास मदत होते. योग्य आहार घेण्याकरिता मार्गदर्शन केले पाहिजे. यावेळी डॉक्टर राहुल पठारे, संजय जाधव, प्रीती गायकवाड. कार्यक्रमात उपस्थित असलेले प्रमुख पाहुण्यांचे आदरातिथ्य ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अब्दुल कादिर सर, इस्माईल शेख, सय्यद इक्बाल, हाजी शेख फकीर मोहम्मद, पठाण इस्माईल, हाजी शेख बिलाल अहमद, पठाण इब्राहिम मिर्झा, नवेद अंजुम, शेख हबीब पेंटर, सय्यद इक्बाल, शेख गुलाम दस्तगीर, शेख इस्माईल, हाजी शेख अब्दुल सय्यद, सय्यद अरीफ, हाजी शेख शरफुद्दीन, पठाण हबीब, सय्यद नूर मोहम्मद इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज मुकुंदनगरमध्ये जे काही विश्वमंगल आयुर्वेदतर्फे आपण नाडी परीक्षण आयोजन केलेलं आहे. नाडी परीक्षण म्हणजे काय असतं, मी सगळ्यांना सांगतो एक थोडक्यात. नाडी परीक्षण म्हणजे काय असतं की नाडी जी असते आपली शरीरातली जी पूर्वी म्हणजे मी असं ऐकलंय की याची सुरुवात अशी झाली आहे की पूर्वी विशेषतः मुस्लिम धर्मामध्ये स्त्रियांना तेवढं एक्सपोजर नव्हतं पुरुषांपुढं जाणं, मग त्यांना तपासणी करणं, पोट तपासणं हे अवघड होतं. आणि याच्यातून हे इन्व्हेंट झालेलं शास्त्र आहे की फक्त नाडी पाहायची आणि त्याच्यातून त्या स्त्रीला काय त्रास होतोय, काय आजार होतो, हे सगळं ओळखायचं, अशी त्याची कुठेतरी सुरुवात झाली असं माझ्या ऐकण्यात आहे. तर त्या पद्धतीचं आता टेक्नॉलॉजी वाढते तसं ॲडव्हान्स त्याच्यात प्रकार आलेले आहेत आणि त्यातलं हे ॲडव्हान्स नाडी परीक्षण आपण करत असतो की याच्यामध्ये आपल्या नाडीमधून आपल्या शरीराची ठेवण कशी आहे, त्याच्यात काय काय बिघाड आहेत आणि त्याच्यातून काय आजार व्हायची शक्यता आहे, हे आपल्याला थोडक्यात त्याचा ओव्हरव्ह्यू करता येतो. आणि त्याच्यातून आपण कुठल्या पद्धतीने, जसं मी सांगितलं, काही गोष्टी आपल्या खाण्यापिण्यात, लाईफस्टाईलमध्ये आपण ठेवायला पाहिजे, तर त्याच्याबद्दलही त्याचा एक रिपोर्ट बनतो आणि तो रिपोर्टनुसार जर आपण फॉलो केलं तर येऊ घातलेले आजारसुद्धा आपल्याला टाळायला मदत मिळतात. तर असं ते नाडी परीक्षण आज आपण इथं आपल्या इथं ठेवलेलं आहे. तर सगळ्यांनी त्याचा फायदा करून घ्या. त्याचा रिपोर्ट मोठा असतो, तो व्हॉट्सअपवर येतो. तो तुमचा व्हॉट्सअपचा नंबर, तुमची व्हॉट्सअप वापरत नसेल तर घराचा मुलाचा, मुलीचा कोणाचा तरी व्हॉट्सअप नंबर द्या, म्हणजे त्याच्यातून तुम्हाला तो प्रॉपर रिपोर्ट येईल. मराठी भाषेत रिपोर्ट येतो तो, तर ते वाचून आपल्याला सगळ्या गोष्टी त्या करता येतील. तर त्याचा सगळ्यांनी फायदा करून घ्या. आणि मला इथं बोलवलं त्याच्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघाचे, शेख सरांचे, सगळ्याच सभासदांचे पण मी खूप खूप आभार आहे. Thank you.
नागरिक संघटना दर्गादारा फकीरवाडा मुकुंदनगर आणि संयुक्त विद्यमान शिबिर आयोजित केलं आहे. त्या ठिकाणी आमचे स्नेही स्नेहल राणे डॉक्टर ते या ठिकाणी आले, त्यांच्या टीमबरोबर ते आले. डॉक्टर पठारे, गायकवाड मॅडम, जाधव साहेब आणि नाडी परीक्षा घेऊन आम्हाला ते मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन हे मोलाचं ठरणार आहे. मी या या ठिकाणी हे आवर्जून सांगतो का आमची ज्येष्ठ नागरिक संघटना हे कोणत्या ना कोणत्या शिबिरे घेत असतात. आता याच्यानंतर डॉक्टर इम्रानकडे बी जाऊन संपूर्ण सर्व रोग निदान शिबिर हे सुद्धा आयोजन करणार आहे. कृपया इथला स्थानिक लोकांनी, ज्येष्ठ लोकांनी सहकार्य, जास्तीत जास्त सहकार्य करावी ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
वालेकुम रहमतुल्लाह बरकातहू. आज हमारे मुकुंद नगर सीनियर सिटीजन के तरफ से जो पुराने ज़माने में 400-500 साल पहले ये डॉक्टर हकीम नहीं थे तो नाड़ी तपासते थे. वो दौर आज के इलेक्ट्रॉनिक में नाड़ी तपासना, ये आज का जो मेडिकल या कैंप रखे राणे साहब हमारे मुकुंद नगर के माने मेडिकल वाले हैं, उनने ये सब जो ज्येष्ठ नागरिक अभी 70-80 के जो बुढ़े हैं, किसकी गुड़गी के दुखने की बीमारी है, किसकी पैर है, गैसेस है, हर हर आदमी को बीमारी है, तो उसमें से ये जो तपासने से उसको कम से कम एक फ़ायदा मिलेगा. और ज़्यादा से ज़्यादा लोग ने हमने बहुत कोशिश करे, पर जो अपने जो रहने वाले आजू बाजू वाले वो कोई मदद नहीं करते, कोई कोऑपरेट नहीं करते. फुकट के अंदर जो मिलता तो उसकी कदर नहीं रहती. जहाँ खर्चा करने का वहाँ 4-4, 6-6 घंटे नंबर लगाते और जहाँ तुम्हारे के वहाँ घर बैठे सब डॉक्टर तपासनी तुम्हारी हो रही तो तुम उसके बारे में तुमने उसके फिक्र करे नहीं. तो राणे साहब को मेरी एक विनंती है, गुजारिश है कि फिर जो हमारे जो मेंबर जो गरीब गरीब रहेंगे, हम उनको हमारे जो अध्यक्ष साहब लेटर देंगे, तुम उनको फ्री में तुमने राणे साहब तुम्हारे पिताजी के नाम से तुमने उनको डोनेट करना, ऐसी मेरी विनंती. आमीन.
संयुक्त विद्यमानाने आपण शिबिर आयोजित केलं होतं. डॉक्टर रहाणे सर आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने या शिबिराची सुरुवात झाली. डॉक्टर साहेबांनी अतिशय बहुमोल मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनामध्ये आपला आहार कसा असला पाहिजे, विहार कसा असला पाहिजे, आपण झोप किती घ्यावी आणि पाणी किती प्यावं आणि आपल्या जेवणाच्या वेळा कशा, व्यायाम किती करावा, व्यायाम कुठपर्यंत करावा आणि ज्या ज्या त्याच्या शरीराच्या प्रमाणे, प्रकृतीप्रमाणे व्यायाम, आहार, विहार वेगळा असतो, है ना. त्याची सर्व आणि सविस्तर माहिती आपल्याला मिळाली. धन्यवाद सर. आणि आपण पुढे हे जे अभियान आहे, पुढील भावी काळामध्ये असं चालू ठेवावं आणि सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण जे सहकार्य केलं याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने धन्यवाद देतो.
आज हमारे ज्येष्ठ नागरिक की तरफ से और हमारे खान सर के सरपरस्ती के अंदर ये जो प्रोग्राम हो गया, नाड़ी तपासनी डॉक्टर राणे साहब ने जो बताया क्या, वो बहुत बढ़िया कोर्स है और मेरी सबसे गुजारिश है कि आप राणे साहब के कहने के मुताबिक अमल करें और अपने सेहत को सुधारें. कल मैंने राणे साहब से बात करा तो राणे साहब ने बोले, भाई, औरों के लिए 10% तुम्हारे, ये मेरा घर का काम है, तुमको 15%. तो मैंने राणे साहब को बोला कि 15% नहीं, ज़्यादा करो और हमारे ज्येष्ठ नागरिक की मदद करो और उनके आरोग्य का ख्याल रखते हुए क्या अच्छी ट्रीटमेंट दो, ऐसा मैंने उनसे बोला. इतना बोल के मैं समझ
ज्येष्ठ नागरिक संगठना की तरफ से आज नाड़ी तपासनी परीक्षा लिया गया है. सबसे बड़ी बात, हमारे लिए फ़ख्र की बात है कि ये जो डॉक्टर साहब है, ये हमारे मुकुंदनगर के रहवासी है और इनका बचपन हमारे मुकुंदनगर में गुजरा है. इनके पिताजी वगैरह ये सब हमारे यहाँ रहते हैं. मुकुंदनगर वासियों के लिए ये बहुत बड़ी बात है कि एक छोटा सा बच्चा हमारे यहाँ का एक डॉक्टर बना और आज वो अपने हमारे ही लोगों की खिदमत के लिए यहाँ पर ले आए हैं. मैं उनका बड़ा ही शुक्रिया अदा करता हूँ और उनको हम मुकुंदनगर वासियों की तरफ से, सभी लोग मुकुंदनगर के लोगों से, फकीरवाड़ा, दरगाह दायरा, गोविंदपुरा, मुकुंदनगर, इस विभाग की तरफ से उनको मुबारकबाद देता हूँ कि वो उन्होंने यहाँ रहकर डॉक्टर बने, हमारे मुकुंदनगर का नाम रोशन किया और हमारे मुकुंदनगर के ज्येष्ठ नागरिक
गुजारिश करता हूँ कि वो इस पैनल सदर की इंतखाब की तायीद करें.
तहरीक सदारत के लिए शेख खान साहब उस्मान मियाँ का जो नाम पेश किया गया है, मैं तमामी हजरात की जानिब से और जितने भी अरकान हैं हमारे ज्येष्ठ नागरिक के, उन सब की जानिब से मैं उनकी पुरजोर तायीद करता हूँ और मुझे उम्मीद है कि वो शेख सर जो है सदारत की कुर्सी को तस्लीम करेंगे.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ यानी फेस्कॉम का उपाध्यक्ष हूँ और फेस्कॉम की तरफ से जो हर माह जो मासिक निकलता है, उसका भी अध्यक्ष हूँ. अभी कुछ मालूमात मिली कि आपको फेस्कॉम यानी क्या, ये ज़्यादा कुछ मालूमात नहीं है. फेस्कॉम क्या है, क्या करता है, ये थोड़ी सी मालूमात देना ज़रूरी है.